सोलापूरचे ग्रामदैवत सिद्धेश्वर यात्रेच्या दुसऱ्या दिवशी मंगळवारी दुपारी सिद्धेश्वर मंदिर व तलाव परिसरात संमती कट्ट्यावर लाखो भाविकांच्या साक्षीने अक्षता सोहळा भक्तिमय व मंगलमय वातावरणात पार पडला. नऊशे वर्षांच्या ऐतिहासिक परंपरेनुसार चालत आलेल्या या यात्रेतील अक्षता सोहळा नेत्रांमध्ये साठवताना प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंदाची व धन्यतेची भावना दिसून आली. अक्षता सोहळा संपन्न होताच सिद्धेश्वर महाराजांच्या जयजयकाराने संपूर्ण आसमंत दुमदुमून गेला.
ವಿಧಾನಗಳಮ್ಮ. ಈ ಲಿಂಗದ ಏಕ ಹಸ್ತ ಊರುಗಳಮ್ಮ ಮಾಡಿಕೊಂಡು ಧನಮ ಮನಮ ದೇಶಕ್ಕೆ ತೊಂದರೆ ಯಾತನ ಆತನ ಮತ ಮತ ಪುತ್ರಗಳು ಇಪ್ಪತ್ತು ಏಳು ನೂರು ವರ್ಷ ಕೋಟಿ ನೂರು ವರ್ಷ. ನರಕದೊಳಗೆ ನೀಗಿನಿರು ಔತ್ರಿಗಳು ತಿರಕಂಡಯ ಹೇ ಬಾಬುವೆ ನೀವೇದನ ಭೂಮಿಯಂತೆ ನಾನು.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.